आपण आज करटुले घेत आहोत घरी गावी न्यायला. भाग्यश्रीचे माहेर आहे आणि भाग्यश्री आणि भाग्यश्रीच्या आई सोबतच आहे आज. हा का आम्हाला बी देत आहे ना करटुल्याचं.
मस्त. हा, न्या ना.
आणि माळराणी मस्त डोंगरावर वेल उगलेला आहे, प्युअर गावरान वेल आहे हा. भाग्यश्री भरपूर झाले असतील ना आता?
हो, भरपूर सापडले तो. फुल टोपली भरली.
नाही अक्का, बास झाले आता, भरपूर झाले. राहू द्या तुम्हाला. आणि ते भरपूर आहेत ना, राहू द्या, राहू द्या ना काढू. किती दिवस मुक्काम केला आई पशी आता? 8-10 दिवस.
हा, 8 दिवस जाऊन गेले.
पोट भरलं ना आता, मन भरलं ना?
हो.
मग जायचं आपल्या गावी.
हो, जायचंय ना.
रोहित तनू वाट बघत असेल ना?
हो, पहा ना, हे किती छान दिसतंय. मस्त असे वर काटे आलेले आहेत त्याला. फणस कसं असतं तसंच दिसतंय. आणि हे पिकलेले आहेत. याचं बी घ्यायचंय आपल्याला. हे असं कारल्याच्या बियासारखं बी निघत आहे मधी.
आका जाऊ का मग उद्या आम्ही आता घरी आमच्या?
हा, मग काय आता लय दिवस राहिलात ना.
हो, भाग्यश्री घेतले ना मग?
हा, आपण रोहितला तनूला घरी सोडून आलेलो आहे. तर रोज फोन येतोय, मम्मी पप्पा लवकर या.
हो. आणि मंडळी हा बघा इकडं भरपूर करमतंय बरं का आम्हाला. माळरान आहे, डोंगर आहे आणि डोंगरावरती भरपूर आयुर्वेदिक भाज्या उगलेल्या आहेत. प्रचंड असं धुका आहे भाग्यश्रीच्या गावाकडं. आणि इथं मच्छिंद्रगड, नारायणगड जवळच आहे, भगवानगड पण जवळ आहे. आणि आम्ही भाग्यश्रीचं माहेर मोठा देवीचं मंदिर आहे ना, तिथून आम्हाला जवळच आहे. डोंगर पण भरपूर मोठा आहे भाग्यश्री, हो ना?
हो, भरपूर मोठा आहे ना, आता हिरवागार दिसतोय.
मग राहायचं अजून 1-2 दिवस इकडं?
नको आता.
बरं बरं. दगड तर बघू शकता मंडळी भाग्यश्रीच्या शेतामध्ये आहे बघा.
हे जेसीबीने दगड काढलेले आहेत हे माळावरच्या शेतातले.
जेसीबीनी.
हा, ते मध्ये आवताला नांगराला लागायचे ना, मग जेसीबीने काढून घेतले तर आणि बांधाला टाकले तर.
भाग्यश्री तू लहानपणी भरपूर खेळत असशील ना डोंगरावर ना?
हो, आम्ही हिरवळ दिवसभर या दगडांवरच खेळायचं होतं. मस्त असा फांदीच्या भाजीचा वेल आहे पहा ना.
हो.
जिथं पाहा तिथं ह्या जाळ्यांवर फांदीच्या भाजीचा वेल, करटुले.
मंडळी त्यामुळंच भाग्यश्रीला भरपूर आयुर्वेदिक रानभाज्या माहीत आहे बरं का.
पण आता डोंगरावर भरपूर फिरलो तर करटुले तोडून घेतले तर फांदीची भाजी थोड्या वेळाने घेऊ, सुकून जाईल. आणि मस्त आता आपल्याला दोडका आणि मुगाच्या शेंगा तोडायच्या आहेत. दोडके पण भरपूर आहेत. तर ही माझी आई आहे, तुम्हाला भेट करून द्यायची होती आईची.
जपून.
उतार आहे ना तिथं.
कस काय उतारे डोंगरावरून येतानी?
भरपूर उतार आहे, पाय गळून येत तिथं. आपण आता डोंगरावरच्या शेतामधून दुसऱ्या शेतामध्ये आलो तर इथं मस्त असे मोगनीचे झाडं लावलेले आहेत. बा किती उंच उंच गेले तर. आणि खाली उडीद पेरलेला आहे. उडदाच्या शेंगा पण छान आल्या. भरपूर शेंगा आल्या त्याला.
इकडे टाकलेलं आहे कांद्याचं रोप. हे झाड पाना किती उंच उंच गेले तर त्याची छाटणी केली. इथं पाना किती मस्त तांदुळक्याची भाजी आहे. ही पाना किती मस्त गावरान भाजी आहे.
तांदुळक्याची ना?
हो, घेऊन जाताना बनवायला.
भरपूर भाज्या आहेत ग भाग्यश्री इथं तांदुळक्याची. इथं कुंदराची नी?
हो, ते कुंजीर आहे. हे पहा ना किती मस्त तांदुळक्याची भाजी, मस्त करायला घेऊ हा.
हो.
इथं ही दुसऱ्या प्रकारची भाजी आहे, ही कुरडू आहे बर का.
आपल्याकडं कोंबडा म्हणतात ना?
हा, आपल्या इकडं कोंबडा मध्ये तर याला असे लाल तुरे येत असते तर वर शेंड्याला.
खूप आयुर्वेदिक भाजी आहे बरं का भाग्यश्री.
हो, उष्णता कमी करते ती भाजी.
ह्या कशाच्या शेंगा आहे म्हटली?
उडीद उडीद.
मंडळी बघू शकता उडदाच्या शेंगा आहेत. उडदाचे पापड बनवतो ना आपण?
हो.
तिकडे जास्त शेंगा आहेत का?
हो, इकडे एका बाजूला उडदाच्या शेंगा, इकडे एका बाजूला मुगाच्या शेंगा आहेत ना.
बर बर, घेऊ बरं आपण आपल्या दादाला आणि तनुला भरपूर शेंगा बरं का. मंडळी बघू शकता या मुगाच्या शेंगा आहेत आणि बघा ना किती भरपूर आलेल्या आहेत. काही वाळायला लागल्यात. आपल्याला खाण्यासाठी ना अशा शेंगा घ्यायच्या त्या बघा, अशा पिवळ्या पिवळ्या खूप खमंग आहेत खायला. भाग्यश्री, तू तर मला सोडून इकडे येऊन बसली शेंगा खात.
तोंडाचा आवरा ना आता, इतक्या छान छान शेंगा दिसायला लागल्या आता.
भरपूर शेंगा सापडल्या तुला.
हो, वाळायला लागल्यात आता निब्बर होऊन.
इकडे येऊन एकट्याच शेंगा खाती.
हो, तुम्ही पण खा ना,
मी भरपूर खाल्ल्या.
छान लागतात खायला.
हो,
कसा निसर्ग वाटला तुम्हाला इकडला?
खूप छान.
करमतय ना?
हो, करमतंय की.
पोटभर शेंगा खा की.
हो, खातोय ना.
आता शेंगा तोडती मी खायला लागले.
मग आता आईकडं आले, आईची माया कशी असती भाग्यश्री. आई तोडती शेंगा, तू बसली खात.
तिचं आपण आल्यापासून चाललंय अगं शेंगा खायला चल, शेंगा खायला चल.
हो, या अशा वाळील शेंगा घ्यायच्यात घरी.
वल्ल्या वल्ल्या घ्यायच्या, हिरव्या हिरव्या वाळल्याला त्या तोडायच्या. आता मूग तयार करायचे त्याचे.
मग भाग्यश्री करमत इकडं?
हो.
आणि सासर घरी करमत का?
हो,
<laughs>
माणसं जीव लावणारे असल्यावर कुठं पण माणसाला करमत.
हो मंडळी, भाग्यश्रीला मी खूप जीव लावतो. आई वडील सर्वजण आमच्या भाग्याची भाग्यश्री आई ही.
मी अगोदर भरपूर शेंगा खाऊन घेते बर का.
हो घे ना. मंडळी, भाग्यश्रीचा आणि माझा स्वभाव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि माझं नाव आहे पांडुरंग आणि भाग्यश्रीचं नाव आहे भाग्यश्री. आमच्या भाग्याचीच भाग्यश्री आहे ही.
मी शेंगा खाऊपर्यंत अक्कानी भरपूर शेंगा तोडल्या आता.
भाग्यश्री काय घ्यायचं आता? दोडके
हा, आता दोडके घेऊ ना भाजीला.
एक ठ्याशाला घ्यावा मोठा आणि भाजीला बाकीची कवळी घेऊ.
हो हो, हे मोठा मी ठेशाला घेतलाय दोडक्याच्या, डाळ टाकून मस्त चरचरीत ठेसा बनवू.
हा
आणि हे कवळे कवळे आहेत ना ते भाजीला घेऊ.
बर,
पाना किती मस्त आहेत दोडके.
काल परवा आपण सगळे घेऊन गेलतो ना.
हो. वेल पहा ना किती पांगलाय हो.
भाग्यश्री, असं तुमच्याकडे सगळं गावरान पद्धतीचं जीवन आहे ना?
हो.
छोट्या छोट्या काळ्या भरपूर आहेत बरं का.
भरपूर आलेले आहेत अजून. आपण 2 दिवस नाही झाला अजून तोडून नेलेले. मोठे मोठे पण भरपूर येत. इथं आपलं मोठं शेततळ आहे बरं का हो. पहा ना.
बर बर, बघितलं, लय आवडलं.
या बाजूनी भरपूर पाऊस आला आहे, आम्हाला पटकन घरी जावं लागेल. आबळ आलंय आणि तळ्याला जास्त पाऊस नसल्यामुळं अर्धच तळ आहे, अजून पाणी नाही वाढलेलं.
भरपूर मोठा तलाव आहे ना भाग्यश्री?
हो, शेततळ आहे ना.
आणि इकडं पाणी कमी आहे तुमच्याकडे, त्याच्यामुळे बांधलाय ना?
हा.
तो ड्रम कशाला सोडलाय पाण्यात पोहायला?
त्याच्यात मोटर बसलेली आहे सोरची.
अच्छा अच्छा, मोटर बसवलेली आहे ना. बघितला का तलाव भाग्यश्री?
हो.
पुढं नको जाऊ जास्त, पडशील.
नाही नाही.
मंडळी काही म्हणा बरं का, भाग्यश्रीला पोहता येतं बरं का लहानपणापासून, आणि मला सुद्धा पोहता येतं, हो की नाही भाग्यश्री?
हो.
आता खरे दोडके सापडणार आहेत आपल्याला.
ते जाळीच्या आतमधून आले ना, त्याच्यामुळे ते पलीकडून घेत आहे ना. काय आपण आता इकडून घेऊ.
आता पडणारच आहे भाग्यश्री तू.
कस काय पडेल.
अयो. <laughs> सापडले आता भरपूर ना?
हो, लय छान छान येतो. पा.
भरपूर खाली गबळ आहे, गवत आहे, त्याच्यामुळे आता भाग्यश्रीला म्हणलं तू वरतीच थांब, मी तोडतो. दिसतोय का ह्यो?
ते पा ते पा. हो.
तो घ्यायचा ठेशाला आपल्याला.
पहा ना किती लांब आहे, घ्या.
चांगले ते कवळे.
हा घेतो आहे ना भाग्यश्री, हा घेतो बरं का ठेशाला आपल्याला.
हा घ्या ना.
भाग्यश्री, हा वेल काय आता शेतात चालला डायरेक्ट तळ्यात?
हो, तळ्यामध्ये चाललाय ते. जाळीवर होता, जाळीवरून खाली उतरून तळ्यामध्ये चालला आता.
आणि मंडळी 10 दिवस राहिलो बरं का भाग्यश्रीच्या माहेर घरला, खूप करमलं आणि खूप आयुर्वेदिक रानभाज्या खाल्ल्या आणि खूप भाग्यश्रीला लांब नेलं देवदर्शनासाठी.
निसर्ग पहा ना आपला कसा वाटतोय. आबळ आलंय भरपूर.
लयच पाऊस आलाय भाग्यश्री तिकडून डोंगराकडून.
हो, चलावं लागन पटकन, चला.
मंडळी मी आणि भाग्यश्री ना भरपूर लांब फिरण्यासाठी गेलतो. भाग्यश्रीला तुळजापूरला नेलं, पंढरपूरला नेलं आणि इतरही ठिकाणी गेलतो. पण मंडळी पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे आम्ही तो व्हिडिओ काढले नाही, कारण की खूप गडबड होती देवदर्शनाची आणि रात्रंदिवस पाऊस होता. आम्ही जसा प्रवास केला ना त्याच्यामुळे ते काही व्हिडिओ टाकले नाही. तर खूप छान झाला माझा आणि भाग्यश्रीचा प्रवास.
हे राहून देऊ का?
आता उद्या परत आपण आपल्या घरी जात आहोत.
इकडं पाहिलं का मधी?
हा बघितलं, घेतले सगळे. अयो, खूप अवघड आहे चढ ना. भाग्यश्री जपून ये बर का,
हो.
पडशील.
ठेशासाठी घेतलाय ना?
हो, छान आहे ना?
हो.
एकामध्येच भरपूर ठेसा होईल बरं का.
हा.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा बरं का. शेतातल्या फळभाज्या, शेंगा, दोडके, मस्त हिरवगार शेत कसं वाटलं आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.